नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 250 गाड्याची आवक झालेली आहे. आवक मात्र वाढ झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे जाणून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काल हायेस्ट जो बाजारभाव होता तो 2100 रुपयेपर्यंत, 2150 रुपयेपर्यंत पाहायला भेटलेला आहे. आजचा जो काही बाजारभाव आहे तो 2000 रुपये आणि 2100मध्ये एक दोन वक्कल गेलेले आहेत. सरासरी एक नंबर जो बाजारभाव पाहिला असता तर 17 रुपयापासून ते 2000 रुपयाच्या मध्ये आहे. जास्तीत जास्त वक्कल आहे एक नंबरचे 18 रुपयापर्यंत आज विकला गेलेला आहे. आणि जो 2 नंबर बाजारभाव पाहिला असता तर 16 रुपयापासून ते 1900 रुपयापर्यंत आहे. आणि जो चिंगळी कांदा आहे तो 500 पासून ते 700 रुपयेपर्यंत आहे. गोल्टा कांदा जो आहे 700 पासून ते 1200 रुपये दरम्यान आहे. आणि अशाच प्रकारे जो मीडियम कांदा आहे तो 1500 रुपयेपर्यंत आज पाहायला भेटलेला आहे. आणि जो खराब कांदा जो आहे ते 300 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, नाफेडने सुद्धा कांदा खरेदी करायला सुरुवात केलेली आहे. कालपर्यंत जो नाफेड आहे तो 1700 रुपयेपर्यंत हायेस्ट जो काही रेट आहे ते कांदा खरेदी केलेला आहे. तर ही न्यूज खरं चांगली आहे. आता थोडी का होईना मार्केटमध्ये थोडी स्पर्धा वाढेल आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. अजून एक गोष्ट विशेष म्हणजे आवक ही वाढत चाललेली आहे. आवक वाढण्याचे कारण असे आहे की सध्या पावसाचे वातावरण आहे. हा जो पाऊस आहे एक महिना अगोदरच आलेला आहे. आता जो काही कांदा मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेला आहे, हा कांदा मागील 10 ते 15 दिवसामध्येच मार्केटमध्ये येणार होता, परंतु पावसाच्या मुळे, पावसाचा जोर पकडल्यामुळे हा जो कांदा आहे आता मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेला आहे. तरी बाजारभाव टिकून आहे आणि निश्चितच हा कांदा काही दिवसापर्यंत असंच राहणार आहे. नंतरच्या काळामध्ये जो काही कांद्याची आवक आहे ती नक्कीच कमी होणार आहे आणि दक्षिणेकडील जो काही कांद्याची जी काही लोकल कांदा आहे तो सुद्धा संपण्याचे चान्सेस आहे. आणि अशा रीतीने एकंदरीत पाहिला असता तर येणाऱ्या काळामध्ये निश्चित बाजारभावामध्ये वाढ व्हायचे चान्सेस भरपूर आहे. तर लवकरात लवकर मी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह होणार आहे. शनिवारी आपण लाईव्ह होणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, म्हणजे उद्याच आपण सोलापूर मार्केटमध्ये लाईव्ह होणार आहे. तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन दाबायचा आहे. आणि अजून एक गोष्ट, आपण 1 तारखेपासून हरण्या गरवा, पांढरा कांदा, लाल कांदा यांचे बियाणे वाटप करायला सुरुवात केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी बुकिंग केलेलं आहे त्यांनी सुद्धा कॉल करायचा आहे. ज्यांनी अजून बुकिंग केलं नाही त्यांनी सुद्धा बी कॉल करा आणि त्यांना चांगलं बियाणे आपण पोचवण्याचा प्रयत्न करूया. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.